एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. गणित दिलेला आहे, एकवीस सेंटीमीटर त्रिज्येचा धातूचा गोळा वितळून त्यापासून दोन सेंटीमीटर बाजू असलेले किती घनाकृती घन तयार करता येतील. बघा, ह्याच्यामध्ये काही बेसिक कन्सेप्ट आहेत, त्या तुम्हाला समजल्या तरच तुम्ही अशा प्रकारचे गणित सॉल्व्ह करू शकता. आणि ह्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन्स किंवा नोट करण्यासारखी गोष्ट म्हणजे ह्याच्यात तुम्हाला आकारमान म्हणजेच काय घनफळ, घनफळाचे सूत्र माहिती असणं खूप जास्त गरज आहे. आता ते का, त्याचा कन्सेप्ट मी इथे एक्सप्लेन करतो. समजा तुमच्याकडे एखादा गोळा आहे जे तुम्ही पोलीस भरतीला वापरतात गोळा फेक करण्यासाठी, तोच गोळा समजा की तो गोळा आहे, त्याचं घनफळ त्याचं घनफळ काहीतरी घनफळ असेल, ज्याला इंग्लिशमध्ये आपण व्हॉल्यूम म्हणतो. ज्यावेळेस आपण ह्याला वितळू, कारण की दिलेलं आहे की यांनी वितळवलं आणि ते दुसऱ्या एखाद्या शेपमध्ये घेऊन गेला, समजा तुम्ही शंकू पण बनवला त्याचा, तर तुम्हाला ह्याचं पण काय आहे घनफळचं सूत्र माहिती पाहिजे. ह्याचं घनफळ आणि ह्याचं घनफळ मॅच झालं पाहिजे, कुठल्याही कंडिशनमध्ये हे समान आलं पाहिजे. जर ह्याचं घनफळ ह्याच्याशी समान नाही आहे तर जर जास्त तर होऊ शकणार नाही. बघा, ह्याच्यापेक्षा जास्त घनफळ असणार नाही, कारण की हे वितळवलं आहे आणि जेवढं वितळवलं तेवढंच घन इकडे जाणार आहे, घनफळ त्याचं एवढंच राहणार आहे, मेंटेन ठेवायचं आहे. मग समजा हे जर कमी असेल तर ह्याचे काय होतील, मल्टिपल तुकडे होतील. घनफळामध्ये कितीतरी तुकडे होऊ शकतात, एक होऊ शकतो, दोन होऊ शकतो, चार होऊ शकतो, दहा होऊ शकतो, पंधरा होऊ शकतात. इथे आठ हजार दिलेला आहे. का? कारण काय, तर कारण की त्यांनी जो घनफळाचा आकार घेतलेला आहे घनाकृतीचा, बघा वितळून त्यापासून घनाकृती दोन बाजू असलेली घनाकृती तयार केली. ही जी घनाकृती तयार केलेली आहे याचंही तुम्हाला घनफळाचं सूत्र माहिती पाहिजे. आणि फक्त दोन सेंटीमीटर ठेवलं, इथे एकवीस सेंटीमीटरचा गोळा होता, बनवताना त्यांनी दोन सेंटीमीटरचे घन केलेलं आहे. मग असे किती घनफळ तयार होऊ शकतात, चार हजाराच्या आसपास काहीतरी घनफळ आहेत, चार हजार ते चार हजार आठशे समथिंग ह्याच्यामध्ये घनफळ तयार होत आहेत. मग हे जे ह्याचं जे घनफळ आहे ते यांच्या घनफळा एवढंच आलं पाहिजे. ठीक आहे, समजा मी जर म्हटलं की इथे ह्याचं घनफळ समजा दोन आहेत असं समजूया, एक समजा, आणि याचं घनफळ आठ आहे, तर मला ह्याचे किती तुकडे करावे लागतील, तर ही घनफळ समान होण्यासाठी मी समजा एन तुकडे केले, म्हणजे मला माहिती नाही की किती तुकडे करायचे, पण ह्याचं घनफळ मला कळालं की आठ आहे, ह्याचं घनफळ मला कळालं की दोन आहे. मग यांचं करण्यासाठी ह्याला कितीने गुणू जेणेकरून उत्तर आठ येईल, किंवा असं म्हणू शकता की आठ बरोबर एन गुणीला दोन, की याचे एवढे तुकडे केलेत. मग हा जो दोन आहे फक्त इकडे घेऊन जायचा याने याला भाग द्यायचा, किती उत्तर येणार आहे, चार तुकडे, म्हणजे याचे चार भाग पडू शकतात. ठीक आहे, हे झालं याचा कन्सेप्ट. आता जाऊया डायरेक्ट गणित सॉल्व्ह करण्यावरती. आता तुम्हाला कशाला वितळणार आहात तुम्ही, तर पहिले वितळणार आहात धातूच्या गोळ्याला. मग गोळ्याचं घनफळाचं सूत्र काय, चार बाय तीन, चार भागीला तीन पाय आर चा घन, हा झाला गोळ्याचा घन. बरोबर कशाचं घन आलं पाहिजे, तर त्यापासून कोणती घनाकृती तयार करत आहोत आपण, तर घनाकृती म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये क्यूब असं म्हणतो, तर तो घन घन तयार करत आहोत. तर घनाचं घनफळ काय असतं, बाजूचा घन, बाजूचा घन, बाजूचा घन म्हणजे एचा घन लिहितो आपण मोस्टली, बाजू आपण ए मानतो, एचा घन. आता ह्याचे किती तुकडे होणार आहे आपल्याला माहिती नाही, मग मी काय केलं की त्याचे एन तुकडे होणार आहे, एवढे तुकडे होणार आहे. मग आता मी किमती ठेवतो, चार छेद तीन पाय म्हणजे किती तर बावीस छेद सात गुणीला आर म्हणजे किती तर आर म्हणजे त्रिज्या, आर म्हणजे काय रेडियस, ज्याला इंग्लिशमध्ये रेडियस म्हणतात तो त्रिज्या. मग आरचा घन आहे म्हणजे एकवीस गुणीला एकवीस गुणीला एकवीस बरोबर एन गुणीला दोनचा घन, दोन गुणीला दोन गुणीला दोन, किंवा तुम्ही दोनचा घन म्हणजे किती, दोनचा घन म्हणजे किती, दोन गुणीला दोन गुणीला दोन म्हणजे आठ. मी डायरेक्ट आठ लिहितो. ठीक आहे. आता हा आहे याच्यामध्ये गुणाकारामध्ये, तिकडे जर पाठवला आपण हा जातो भागाकारात, तिकडे जर पाठवला आपण तर तो भागाकारात जातो. म्हणजे मी डायरेक्ट लिहितो की गुणीला आठ, इथे गुणीला आहेच ऑलरेडी. ठीक आहे. मग तीना सात एकवीस, तीना सात एकवीस कटले, चार एक चार, चार दोन्ही आठ, बे एक बे अकरा गुणीला दोन बावीस होतात. मग इथे किती उरले, अकरा गुणीला एकवीस गुणीला एकवीस, एकवीस गुणीला एकवीस. मग एकवीसचा वर्ग आपल्याला माहिती आहे चारशे एक्केचाळीस, किंवा तुम्ही इथे कॅल्क्युलेशन करू शकता गुणीला अकरा. मग अकरा गुणीला चारशे एक्केचाळीस, अकरा गुणीला चारशे एक्केचाळीस करूया आपण, चारशे एक्केचाळीस गुणीला अकरा, अकरा एक अकरा, हातचा किती आला तर एक आला, अकरा चोक चौवेचाळीस प्लस एक पंचेचाळीस, पंचेचाळीस हातचे किती आले चार, अकरा चोक चौवेचाळीस प्लस चार किती झाले अठ्ठेचाळीस. म्हणजेच किती घन तयार होतील तर त्याचे घन तयार होतील अठ्ठेचाळीस एक्कावन्न इतके घन त्याचे तयार होणार आहे, अठ्ठेचाळीस एक्कावन्न, ऑप्शन क्रमांक एक. बघा कन्सेप्ट क्लिअर असेल आणि फॉर्म्युला माहिती असेल तरच अशा टाईपचे गणित सॉल्व्ह होतील. उगाच हवेत गोळीबार करून काही अर्थ नसतो. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला बिंदास पाठवू शकता. आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. हा क्यू आर कोड स्कॅन करा, तुम्ही डायरेक्ट माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती पोहोचाल. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मेंबरशिप ऑफर करत आहोत, ज्याच्यामध्ये घनफळ, भूमिती सगळं ऑलमोस्ट ॲडव्हान्स जॉमेट्री जो आहे, ट्रिग्नॉमेट्री ज्याला काय म्हणता येईल त्रिकोणमिती, भूमिती सगळा पार्ट घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला असे जे ॲडव्हान्स टाईपचे गणित आहेत ते सर्व गणित ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर हे असे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आपण इथं घेत असतो. हा तर सिंगल गणित आहे, तर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये <coughs> ज्याची मेंबरशिप फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ऑफर करत आहोत, ते मेंबरशिपसाठी हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते तुम्हाला कळतील. आपल्या एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.